उल्हासनगर कॅम्प 3 येथील दसरा मैदान परिसरात राहणाऱ्या रोशन सचदेव या तरुणावर चाकूने जीवघेणा हल्ला. गुरुवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. रोशन सचदेव हा रात्री 10 वाजेच्या सुमारास रणजित ज्यूस सेंटर जवळील नारायणधाम हॉस्पिटल समोरून दुचाकीवरून जात असताना त्याच्या मागून आलेल्या एका व्यक्तीने त्याच्या डोक्यावर हल्ला केला. अचानक हल्ल्यामुळे रोशन गाडीवरून खाली पडला. त्यानंतर त्या इसमाने त्याच्यावर चाकूने हातावर व पोटावर गंभीर वार केले. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी जखमी रोशनला तातडीने उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आरोपी कोण होता आणि हल्ल्यामागील कारण काय होते याचा शोध घेतला जात आहे.
मेरा नाम रोशन सचदेव है. 3 नंबर रंजीत जूस वाले के सामने नारायण धाम हॉस्पिटल है, वहाँ से मैं आ रहा था गाड़ी से. पीछे से मेरे को एक ने मारा, मैं गिर गया गाड़ी से. उसके बाद मेरे को चाकू से वार किया. वो मेरे को नहीं पता, वहाँ पर ही रहता है. आया पीछे से मेरे को मारना चालू किया, गाड़ी से गिरा दिया पहले, फिर मेरे को मारना चालू कर दिया उसने. अभी उसने अचानक से मेरे ऊपर हमला कर दिया. नाम नहीं पता है, मैं दोस्त से मिल के आ रहा था, वहाँ से पीछे से उसने मेरे को मारना चालू कर दिया.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.